उपवासात भगर, राजगिरा फळाचे सेवन करावे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू झाला आहे. अनेक जण या महिन्यात सोमवार व शनिवारचा उपवास करतात. या उपवासाच्या दिवसात भगर, राजगिरासारखे तृणधान्य, फळे आरोग्यासाठी चांगली आहेत. श्रावण मासातील उपवास करणे, मांसाहार, चांगले पदार्थ यात वर्ज्य समजले जाते. त्यामुळे या काळात पचनसंस्थेला विश्रांतीची गरज असल्यामुळे या महिन्यात मांसाहार टाळणे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. दरम्यान चपाती जड असल्याने या ऋतूत किंवा उपवासाच्या दिवसात टाळावी. लाल भोपळा खाणे अतिउत्तम असल्याने त्यात भाजीसह सूप करून घेणे उत्तम असते. साखरेऐवजी गूळ घातल्यास पदार्थासह खजूर खावे. महिलांनी उपवासाच्या दिवसात काळा मनुक्याचा उपयोग करावा. ओल्या खोबऱ्याचे लाडू खावे. दुधापेक्षा ताकाचा वापर जास्त करावा. सात्विक आहाराची संकल्पना आयुर्वेद या प्राचीन भारतीय औषध पद्धतीतून आली आहे. सात्विक आहार ताजे, शुद्ध आणि मनाच्या प्रसन्नतेस प्रोत्साहन देणाऱ्या पदार्थावर लक्ष लक्ष केंद्रित करणारा आहार आहे. त्यात सहजपणे पचण्याजोगे आणि हलके पदार्थ असतात, जे शरीर आणि मनासाठी पौष्टिक मानले जाते, असे मत डॉक्टर योगेश वाघ आणि डॉक्टर शीतल वाघ यांनी व्यक्त केलंय.